Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्राच्या अठ्ठावन्नव्या वार्षिक निरंकारी संत समागमाचे भव्य आयोजन सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन छत्रछायेमध्ये दिनांक चोवीस, पंचवीस व सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी military dairy farm ground, Pimpri power house जवळ, शास्त्रीनगर, पुणे येथील विशाल मैदानावर आयोजित केला जात आहे. परमात्म्याची ओळख करून मानवी जीवन दिव्य गुणांनी युक्त करत अनंताकडे विस्तारित करून विश्वामध्ये सौहार्द व शांती सुखाचे वातावरण निर्माण करणे हा या संत समागमाचा मुख्य उद्देश आहे. या भव्य दिव्य आध्यात्मिक आयोजनाची पूर्वतयारी करण्यासाठी स्वेच्छा सेवांचा विधिवत शुभारंभ संत निरंकारी मंडळाच्या प्रचार प्रसार विभागाचे मेंबर इन्चार्ज आदरणीय श्री मोहन छाबराजी यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलाय. या प्रसंगी संत निरंकारी मंडळाच्या वित्त व लेखा विभागाचे मेंबर इन्चार्ज श्री जोगिंदर मनचंदा, प्रचार प्रसार कोऑर्डिनेटर महाराष्ट्र डॉक्टर दर्शन सिंग, समागम समितीचे चेअरमॅन श्री शंभूनाथ तिवारी, समन्वयक श्री ताराचंद करमचंदानी आणि समागम समितीच्या अन्य सदस्यांसहित समस्त महाराष्ट्रातील सेवादल क्षेत्रीय संचालक उपस्थित होते. हजारो सेवादल स्वयंसेवकांसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येने आलेल्या भाविक भक्तगणांनी या समारोहामध्ये भाग घेतलाय. स्वेच्छा सेवांच्या उद्घाटन प्रसंगी आपले भाव व्यक्त करताना आदरणीय श्री मोहन छाबराजी म्हणाले की सद्गुरूंच्या असीम कृपेने आयोजित होत असलेल्या या संत समागमामध्ये तोच सत्याचा संदेश दिला जाईल जो युगायुगे संत महापुरुषांनी समस्त मानवतेला दिलाय. ते पुढे म्हणाले की संत निरंकारी मिशन मानवता व विश्वबंधुत्वाचे मिशन आहे. परमात्म्याचे ज्ञान प्राप्त केल्याने मानवा मानवातील अंतर संपून जाते आणि एकमेकांशी प्रेमाचे नाते जोडले जाते, ज्या योगे वैर, द्वेष, ईर्ष्या यासारख्या दुर्भावना दूर होतात. ब्रह्मानुभूतीने आत्मानुभूती प्राप्त करून मानवी गुणांनी युक्त होऊन धरतीसाठी वरदान बनेल असे जीवन जगणे हे मनुष्य जीवनाचे मुख्य लक्ष आहे. उल्लेखनीय आहे की महाराष्ट्रात वार्षिक निरंकारी संत समागमांची परंपरा फार जुनी आहे. एकोणावीसशे अडुसष्ट मध्ये महाराष्ट्राचा पहिला संत समागम मुंबईतील प्रसिद्ध शिवाजी पार्क मैदानावर आयोजित करण्यात आला व त्यानंतर सतत बावन्न संत समागम मुंबई महानगरातच होत आले. सन दोन हजार वीस मध्ये त्रेपन्नवा संत समागम नाशिकमध्ये झाला, छप्पनवा संत समागम छत्रपती संभाजीनगर येथे तर सत्तावन्नवा संत समागम नागपूर नगरी येथे आयोजित करण्यात आला. यावर्षी हा अठ्ठावन्नवा संत समागम आयोजित करण्याचं सौभाग्य विद्येचे माहेरघर पुणे नगरीला प्राप्त झालंय, ज्याचे साक्षी अवघे विश्व होईल. समालखा येथे आयोजित सत्याहत्तरव्या वार्षिक निरंकारी संत समागमानंतर प्रतिवर्षाप्रमाणे प्रत्येक भक्त महाराष्ट्राच्या अठ्ठावन्नवा वार्षिक निरंकारी संत समागमाची मोठी आतुरतेने वाट पाहत आहे.
हा दिव्य संत समागम सर्वार्थाने यशस्वी व्हावा यासाठी निरंकारी सेवा दलाचे स्वयंसेवक आणि मोठ्या संख्येने अन्य निरंकारी भक्तगण मोठ्या तन्मयतेने समागम स्थळावर पूर्वतयारीसाठी आपल्या निष्काम सेवा अर्पण करताय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.